आज आपण घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामधून अतिशय सुंदर आणि हॉटेलसारखा सांबार करणार आहोत. तर मी आज शेवग्याच्या ऐवजी दुसऱ्या भाज्या वापरल्या आहेत, तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कसा सांबार केला आहे. अगदी दहा मिनिटात होणारा हा सांबार आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक दोडका चिरून घेतलेला आहे. आता शेवग्याच्या ऐवजी मी दोडका वापरला आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट, दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेत, दोन मोठे कांदे चिरून घेतलेत आणि एक मोठा बटाटा चिरून घेतला आहे. त्यानंतर इथे मी तुरीची डाळ आणि अगदी दोन चमचे मुगाची डाळ इथे भिजत ठेवलेली होती, पंधरा मिनिटे भिजवून घेतलेली आहे. दोन पाण्यामध्ये स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. आता त्यानंतर मी इथे फोडणी मारलेली आहे. तर मी इथे जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि मिरच्यांची फोडणी मारली आहे. तर माझा व्हिडिओ चालू करायचा राहून गेला होता, तर प्लीज समजून घ्या. आता इथे मी सुक्या दोन कश्मीरी मिरची टाकलेली आहे. आता हिरव्या आपण तीन ते चार मिरच्या घेतल्यात आणि कश्मीरी दोन मिरच्या घेतल्यात. त्यानंतर उभा चिरलेला कांदा या ठिकाणी मी घातलेला आहे आणि आता हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता काय झालेलं, मी बाहेर गेले होते तेव्हा मी त्या ठिकाणी इडली खाल्ली होती, तर तिथे मला सांबारमध्ये दोडका बघायला मिळाला. तर चला म्हटलं आज शेवग्याच्या ऐवजी आपण दोडका घालून तुम्हीसुद्धा बघा सांबार कसा होतो. आता या ठिकाणी दोन चिरलेले मी टोमॅटो घातलेले आहेत, ते सुद्धा अगदी छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जास्त नाही पण एक दोन ते तीन मिनिट अगदी व्यवस्थित मोठ्या गॅसवर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आबडधोबड अशी वाटलेली अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. ही मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतली आहे. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाटलात तर उलटं बटन फिरवायचं म्हणजे छान वाटलं जातं. त्यानंतर आता इथे मी भाज्या घातलेल्या आहेत, तो म्हणजे दोडका आणि बटाटा. त्यानंतर हळद घातलेली आहे आणि एक चमचा इतकं लाल तिखट घातलं आहे आणि चवीनुसार मीठ. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी इथे दहावाला एक पॅकेट वापरलं आहे सांबार मसाल्याचं, कोणत्याही कंपनीचं तुम्ही वापरू शकता. इथे मी एव्हरेस्टचं वापरलेलं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये भिजवलेली आपण डाळ घातलेली आहे, ती सुद्धा छान परतून घेतली आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं छान अशी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा इतकं काश्मीरी पावडर वापरलेली आहे, जी आपल्याला लाल मिरची पावडर मिळते ती. आता मी पाणी थोडं ॲडजस्ट करून कुकर लावलेला आहे. एक चार ते पाच छान अशा शिट्ट्या काढायच्या. तुम्ही पाहू शकाल एवढा सुंदर सांबार झाला आहे आणि घमघमाट तर एवढा भारी सुटला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. अगदी तुम्हाला आवडली असणारच आहे रेसिपी, तर तुमच्या कमेंट मला नक्की कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.